मित्रांनो, लाडकी बहिण योजना सतरावा हप्ता कधी मिळणार? तारीख ठरली आहे, दिवस ठरला आहे, पण तुम्हाला माहिती आहे का की तुमच्या अकाउंटला पैसे कधी येणार आहे? मित्रांनो, निवडणुका आता घोषित झालेल्या आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ई के वाय सी प्रक्रियेसाठी राज्य सरकारकडून डिसेंबर अखेरपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे, परंतु पात्र लाभार्थी महिला नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याची प्रतीक्षा करत आहेत. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि आचारसंहिता सुद्धा लागू झाल्यामुळे या महिन्यात हप्ता कधी मिळणार असा अनेक महिलांचे प्रश्न आहेत. त्यांच्यासमोर असे प्रश्न आहेत की आता नोव्हेंबर महिन्यात हप्ता कधी मिळणार, कारण आचारसंहिता आहे आणि मग भरपूर गोष्टी समोर आहेत. ई के वाय सी भरपूर महिलांची पूर्ण झालेली नाही किंवा भरपूर महिलांची ई के वाय सी पूर्ण झालेली आहे. मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असूनही लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार असल्याची प्राथमिक माहिती सरकारकडून मिळालेली आहे. नगर परिषद किंवा नगरपालिका निवडणुकासाठी दोन डिसेंबरला मतदान प्रक्रिया होणार आहे आणि तीन डिसेंबर रोजी निकाल सुद्धा येणार आहे. परंतु त्याआधीच तुम्हाला तुमचे पंधराशे रुपयाचा हप्ता मिळणार आहे. हो, नोव्हेंबर महिना सुरू होऊन आता भरपूर दिवस झालेले आहे. अद्याप सुद्धा नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. परंतु सध्या राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाचा पडघम वाजलेले असून आचारसंहितेच्या काळात महिलांच्या खात्यात पैसे येणार की नाही असा प्रश्न आहे. परंतु सरकारच्या काही सूत्रांनुसार अशी माहिती मिळालेली आहे की निवडणुकीच्या आधीच, म्हणजे ज्या दिवशी वोटिंग आहे दोन डिसेंबरला, त्याच्या आधीच महिलांच्या खात्यात पैसे येणार आहेत. मग ते नोव्हेंबरच्या महिना अखेर म्हणजे पंचवीस ते तीस तारखेच्या मध्ये कोणत्याही तारखेला पैसे तुमच्या खात्यात येऊ शकतात. निवडणुकीच्या आधीच, दोन तारखेच्या आधीच तुमच्या अकाउंटला पैसे येतील. पंचवीस तारखेनंतर वाटप सुरू होईल. ते एकोणतीस तीस नोव्हेंबरच्या आधी सगळ्या महिलांना त्यांच्या पंधराशे रुपयाचा सतरावा हप्ता हा मिळणार आहे. अशीच माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल आणि मिळवायची असेल तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नवीन लेटेस्ट माहिती, बातम्या तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवत राहू. धन्यवाद.